काय सांडलं तिथं?
नाही का?
चांदी नाही आणि सोनं नाही बाई.
आज रात्री घालू आजी तुम्हाला.
कुठून आणतो का काय आणि
आईची आहे ना, आईला दोन जोड.
ट्युशनला? ट्युशनला कोणासोबत जाशील बाबा तू? पण असं ध्यान नाही राहिलं तर जाईन ना सोबत.
हे सुद्धा ही झिजली का एवढी?
हो.
हा.
हो.
मग राख हात निघल ना.
कोण सापडीन ती राख तुमची?
चट पाहत येत.
अरे काकीचे फुलं दिसले का त्याच्यात?
हे कानातले कुडक पाहत येत.
हो, काही फुलं गेलं काही नाही दिसले. मग ठेवायची का तुम्हाला ती अंगठी?
जी जी मुंडक जिथं आहे तिथं आहे, असे कानातले कुडक पाहत येत.
अंगठी ठेवायची का तुम्हाला?
हा.
राहू द्या. आज दिलेली आपण आजीला अंगठी किती ग्रॅमची माहिती का तुम्हाला ती?
असं दोन्ही तोळ्याची.
नाही, अर्ध्या तोळ्याची.
5 ग्रॅमची. केवढ्याची असेल ती अंदाज सांगा बरं.
असं 10,000ची.
आजी 50,000ची ती.
50 काय आला केलेलीच 55,000 ती.
13 आहे आता.
तरी नाही म्हणलं तरी 65,000ची आहे.
धर.
राहू द्या ना आता, दिली तर राहू द्या आजी.
राहू द्या.
नको बाय, मला काय करायची माय, पेटीत वज होईन ती.
हा बोटात घाला ना.
आता हे कुठं बोटात या गळाच्या त्या.
लहान करायची का आजी तुम्हाला?
हा कर ना.
खरं सांगा.
हो खरंच कर.
आजी कानातले फुलं गेले करायचे तुम्हाला? हा
मामा याचा काढ नाही.
आता म्हातारपणी काय
हा आजी आता तुमच्या
आता तुमच्या ह्या वयात तुमचे नातू कमायला लागले, तुम्हाला आताच भेटणार आजी.
मग आण.
पोराच्या करणं नाही झाले तर घातले का आजी कधी तुम्ही कानात?
याचा काढ लपड दुपड.
का माय कानाला कशाचं काय लागलं माय?
मामा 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 याचा काढ.
हा
कानातले कुडक मोडून पोटाला खाल्ले होते.
आजी नकली गिकली कधी घातले होते का फुलं गेलं काही?
काहीच नाही मला ठाऊक.
कानाला लावलेच नाही.
नकली नाही टकली नाही.
आईची द्यायची का त्याला?
आजी आईकडे दोन जोड झाले ना.
आधी आईचे घालून पहा.
घाला आजी आता एकदा
आईला म्हणतो तू वेल घाल आणि कानातले यांना दे.
धर.
घाल सांगा
का
फुलं.
कानातले आईचे फुलं.
ये ना दाबण गरम करून धवडपड
नाही आजी छिद्र आहे तुमच्या कानाला, देऊ घालून?
एवढाले कशाचे आले.
हा लहान आहे ते.
आणि त्याला केवढं क्षेत्र लागतं?
आता ती पुंगळीला धर ना.
माय देऊ का?
चांगली आहे का?
चांगली आहे.
माय देऊ का?
50 आणि 15 हजाराचं आहे.
हो ना, ती का कमी आहे का बापा?
हां,
माय देऊ का?
हीच हरवली होती त्या दिवशी.
बरं झालं गौतम, मला 8 का 10 महिने केलेले आहेत ना त्यानं
हे हडपली होती का?
कोणी
उपकार मला.
मामा
कोणी केलेले?
तो केलेले आहेत,
सांगत असलं काय ऋषी?
हां,
मी इसरत नाही. तो केलेले आहेत 8 का 10 का नाही.
नानानं केले, आईनं करायला लावले त्या मोह नाव सांगायला.
मामा मामा
आईनं करायला लावले तुम्हाला.
होते ना माझ्या गळ्यात थोडेफार.
पण आई म्हणे बाबा आमच्या सगळ्याला करतो थोडं थोडं, तर आजीला कर म्हणे. मग आईचा शब्द कसा खाली पडू दे,
नाही ना, कधी तर पडू देत नाही तू.
मामा
कधी पडू त्याला तुमचा बी शब्द सांगा.
नाही ना पडू द्यायला बापा, सारे माय ऐकीन येते तर.
साऱ्याचं नाही माहित मला, आपलं सांगा.
आजी घाला तुम्ही तेवढे आजीचे फुलं तुमच्या कानाला लावा ना, सोनं तरी.
हा कोणाचे?
आईचे जुने, आईचे आई आई ना आता आई नवे नवे केले ना
मामा
हा
तर आ
नको बाई, मला काय करायचं गौऱ्यात जायचं.
आणू का घालून पाहता का?
आण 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 घालून तर पाहू.
काय आजी? आई कुठे ठेवले काय माहित?
मामा मामा.
मी पितळ नाही लावलं कानाला, सोनं नाही लावलं.
मी तेच म्हणायले.
माझ्या जन्मात दिसलं नाही मला. नाही म्हणून एकदा कुडकं मोरडे होते तर ते असे
आणि चांदी नाही का?
वजदारीवर कानात कुडूक पाहिजे म्हणतेत म्हणून केले उजू.
चांदी नाही आजी, आजी चांदी नाही का?
चांदी नाही आणि सोनं नाही बाई.
आज रात्री घालू आजी तुम्हाला.
कुठून आणतो का काय आणि
आईचे आहे ना, आईला दोन जोड आहे ना, आता केले नाही ना नवे, ते जुने ठेवूनच तर दिले आईनं.
आईला दोन जोड आहे ना हो?
घाला मग ते का जुनं न तिचं नवं आणायचे.
मला ना ग काहीच नको मला.
आ
मामा
आहे का आता द्यायला तरी न कोण नसते नसते तर कुठून दिलं असतं.
मामा मामा मामा, ते अंगठी हडपली होती का?
हा हा
मला सापडली ती
अरे अगं ती नाही ग बाई.
दुसरी नानाची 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 सापडली मला.
दुसरी का बाई. तर चला आपण रात्री भेटतो तुम्हाला. आजीला मस्त कानातले घालायचे रात्री आता. आणि एकदा घातले ना आजी काढायचीच नाही. संघ म्हणजे कुठं
आता काकीच्या नाही का आता काल सोबत जाऊ दिली आजी, मी तेच म्हणायले का.
निघाले असते ना
हा मग मी
कोण पाहिन आजी निघायला.
पाहते तर.
ते काय रिकामं काम केलं बघू आता. काय झालं,
पप्पा हे पाय, हे पाय,
का
काय झालं पायाला, काय झालं,
पायाला पावदाला
काय सांडलं तिथं,
त्या धातूच्या ताणला बाई, ते आजचं पण धमकन ताणला, ते ताणला धमकन.
कोणी सांडला,
इथे अंगावर नाही ताणला, तिकडं त्या पिता कुठे इथं ताणला दुधच्या ते इथं गेलं, इथं पायाला लावला, ते ताणलं.
काय लावलं मग तिथं? मित्रांनो तुम्हाला सांगतोय किती दुःख झालं, काही झालं तर काही वाटत नाही तिला.
कोणा लावलं? कोणा लावलं?
कोणी लावलं?
त्या पिता काकून
काकून.
तिथे काकू ना त्यांच्या घरी तू दूध चहा पित होती.
किती लागलो
आई चांगलंच हे झालं वाटतं.
अजून ए हात लावू नको.
गरम नसलं
जास्त मीठ घेत नाही झालं.
बाहुली बाहु
मीठ घेत सांग.
तू असा कसं पिती? तुला पिता येत नाही का दूध चहा?
हातानं प्रांजल पाजू लागली.
डोळे पूत माझे डोळे पूत.
प्रीती काकूला म्हणले माझे डोळे पुस, मला पप्पाकडे जायचं.
मग पप्पा करायचं डोळे पूत माझे डोळे पूत.
असं येड्यासारखं का करतीये तू?
आणि चहा कोणाचा? पप्पा त्याला आता
तो काय
पप्पा दाखवलं ओली.
बोललो झालं त्याच्यावर सांडलंय.
याच्यावर सांडलं म्हणून बरं झालं, नाही तर सगळं डायरेक्ट जर पडत असतं तर बोंबलेच आले असते. गरम दूध होत.
येडी राध आहे ग ही, जरा व्यवस्थित राह ना तू.
इकडे ये ना, कुठं आग व्हायला लागली पाहू.
बापा बापा बापा.
काय कारभार बाया,
एक कापला बेटा केला धमकत असं केलं
आजी कधी आले तिकडून?
हिनं केलं नाही.
तुम्हाला सांगतोय व्हिडिओ न घेण्याचं कारण, कारण आमच्या ज्या काकी आहे ना त्या वारलेल्या आहे बघा, 2-3 दिवस झाले.
डोळे पूत माझे डोळे पूत.
बरं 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 बरं. तर त्याच्यामुळं आपण व्हिडिओ काही घेतले नाही. आणि तर आईन त्या तिकडंच असतात जास्त, आणि मी पण आता 1-2 दिवस झाले जालन्याला चाललो आहे. तर 2-3 दिवस झाले घरीच होतो. आणि व्हिडिओ म्हणजे मी बंदच केले होते, म्हणलं 4-5 दिवस घ्यायचेच नाही आहे.
दूध चाललं नाही.
पण हे पोरीचा आता कुटाणा झाला बघा, तिच्या पायावर पाय किती सांडलाय ते. अहो तू जरा लक्ष दे ना स्वतःकड, कशी करतीये तू?
स्वतः हाताने प्यायला गेली.
डोळे पूत म्हणते ती. ती माझ डोळे पूत म्हणते ती.
त्या आजी पुसत्या कुठं चालली? हा असे रिकामे काम करशील का?
माझ डोळे पूत म्हणली इथं डोळे पूत डोळे
पाणी आलं रडीनं.
रडू लागली का?
आणि मग गरम चहा पाळ्या, दूध पाळ्या, दूध होता बदाम हे टाकून हे सगळे पिऊन यायला दोघाला दिलं. मला दे मला दे, तिला कपात दिलं वाटतं, पण हातानं प्रांजल पाजू लागली तर मला हातानं प्यायचं म्हणे.
मग हाताने पेटवली.
प्रांजल दिदी पाजू लागली तर खाऊन पिई ना तू.
कधी आला नला धमकत आणलं नला त्या फोक फोक घेता दुधा चाललं फोक धमकन.
आधीच बरं वाटे ना खोकला.
ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे.
4 वाजता ताप आलती, आज तिसरा पारा आलती. म्हणलं दूध चहा औषध देता.
सकाळी नेतो मग तिला दवाखान्यात. आता
हा मग झोक्यातून काढता गरम होते, मग औषध दिलं.
उद्या हॉस्पिटलमध्ये येशील माझ्यासोबत दवाखान्यात जायचं ना? काय करते डॉक्टर?
तिथून आणलं.
हा डॉक्टर कोण औषध लावती का? कुठं चेक करतात डॉक्टर? तिथं. तू रडती का डॉक्टर जवळ?
म्हातारीला चेक करू लागली, म्हातारीला चेक करू लागली. हा ते पट्टा घेतला काळा, कशाच करू होता. आणि ते असे फिट करू.
अरे ते बीपी चेक करत नाही का? हो.
हे तिला ते सट आण बरं.
बर.
ते डॉक्टर सर.
हा.
मला पट्टा लावली पट्टा.
डॉक्टर काय खायचं नाही म्हणते?
मला म्हणते पदर काढ, पदर काढ, आणि ते पट्टा लावायली गळ्याला. चॉकलेट खाऊ नाही, डॉक्टर काय सांगते?
आई भाऊ
हं? भाऊ झाला.
काय?
हा सुपारी, पण आपण जर सुपारी दिसले तर चावलेली सुपारी होती, एवढं मोठं खांड कोणा चावलं कोणाला ठाऊक, फेकून दिली.
ए येडी राधा, हिनं चावला असं नाही.
पकडता का?
काय काय आणायचं तुला?
काय काय आणायचं शाळेत जायला? काय काय आणायचं?
माझ्या पाणी भरून दे, मी खायला जाते.
हा, डबल काय आणायचं?
डबा मला तुझ्या
हा, ट्युशनला?
जाते पाय पिऊन मला पाय
ट्युशनला कोणासोबत जाशील बाबा तू?
बोट भरून दे पाणी, मी तुझ्या जाते.
ट्युशनला कोणासोबत जाशील?
आवनी नाही, आवनी दीदी सोबत. वही पेन आणा म्हणा पप्पा.
आवनी दीदी सोबत.
काय काय आणायचं?
तू योको तिकडं भीती वाटते तिला. मी काय हा तू तू योको, तुला चालता येत नाही, मी चालले.
आजीला भीती वाटेल का? आजीला चालता येत नाही का?
तुला पुन्हा काय आणायचं? वही, वही,
काय काय आणायचं सांग. वही, पेन, पेन्सिल.
वही आणायची, पेन आणायचे, बॅग आणायचं, बुक आणायचं.
पेन.
मला तिकडे उको, तिकडं पे तिकडं हंबाई तिकडे उको.
जाऊ दे ना आजीला, जाऊ दे, हंबा नेऊ दे आंबा, जाऊ दे आजी, आपल्याला नको.
नको येऊ तिकडं, तिकडं उभो ये.
काय काय आणायचं? काय काय आणायचं?
तिकडं
म्हण.
रोज जाशील ना शाळेत? रोज जाशील ना? अभ्यास करशील?
हा, पेन, वही काय?
1 2 सगळं सगळं.
मला पाणी भरून दे, मी
बर ठीक.
आणि 1 2 म्हणून दाखव मग आता. हे 1 2 म्हणून दाखव.
तिकडं युको तिकडं युको तिकडं हंबाई.
1 2 1 2 म्हणून दाखव मग आता.
1 2 म्हणून दाखव मग.
हा 1.
म्हण वन.
1 2
हा म्हण. हा वर तोंड करून म्हण ना,
वर वर वर.
नीट नीट नीट.
नीट बसून म्हण.
मग तुला त्या मॅडम बोलतील ना तुझ्या, त्या म्हणतील सानवी तुला 1 2 येतं का?
हा 1 2 म्हणून दाखव मग.
तर तू काय म्हणशील?
येत.
येतं मला. मग कसं म्हणून दाखवशील तू?
म्हण.
म्हण 1.
1 2 3 4 5
हा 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 हा
हा
6 7 8 9 10.
हा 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 असं म्हणून दाखवशील. नाव काय सांगशील तुझं?
तुझं नाव काय आहे?
तुझं नाव काय?
तुझं नाव सांगशील मॅडमला? मॅडमला नाव सांग ना तुझं आणि बाप्पाचं. सानवी सुदर्शन देशमुख म्हण.
काय म्हणशील?
हा, सानवी. हा.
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 हा, राहणार?
काला.
तालुका?
दाना दिला दान.
वा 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 वा, हुशार.
बाई बाई, लय हुशार होणार आहे बाप्पा.
तिला कोणा सांगितलं बरं मी ट्युशनला जाते?
आवडी जाती म्हणून ध्यानात ध्यानात.
अवनी जात हा?
आधी ते बोल खालून घेते.
अरे खाऊ रे. शी शी शी.
ए.
तंबाखूचे.